डावा दृढदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण भी तुंड पर, जैसे मृगराज है.
नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. अ, शिवजन्मपूर्व महाराष्ट्र. म्हणजे शिवाजी महाराज जन्माला येण्याआधी आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती नेमकी कशी होती? आपल्याला जी काही माहिती मिळते, जी साधनं उपलब्ध आहेत, त्या आधारावर आपण त्यावेळची राजकीय, सामाजिक गुंतागुंत समजून घेण्याचा प्रयत्न करूया. विशेषतः मराठा सरदारांमधले जे संबंध होते त्यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आपलं ध्येय आहे की त्या काळाचं एक एक शक्य तितकं स्पष्ट चित्र उभं करणं. तर शिवजन्माच्या आधीचा महाराष्ट्र कसा होता तो काळ? आपल्याला मिळालेल्या नोंदी बघितल्या की असं दिसतं की सगळीकडे बऱ्यापैकी अस्थिरता आणि निराशेचं वातावरण पसरलेलं होतं. परकीय सत्ता होत्या, जसं की उत्तरेकडचे मोघल आणि दक्षिणेतल्या ह्या ज्या शाही होत्या, निजामशाही, आदिलशाही वगैरे, यांनी महाराष्ट्राच्या संपत्तीवर वारंवार घाला घातला होता. म्हणजे लुटालूट खूप चालायची. आणि याचा परिणाम काय? तर स्थानिक लोक आणि सत्ताधारी दोन्ही बाजूनी कमजोर झाले होते. लोकांचा स्वाभिमान तर गेलाच होता, पण सामान्य माणसाचं जगणं खूप कठीण झालं होतं. अन्याय मोठ्या प्रमाणावर होता. विशेषतः स्त्रिया, वृद्ध, लहान मुलं यांना खूप सहन करावं लागत होतं. त्यावेळी महाराष्ट्रावर मुख्यत्वे करून अहमदनगरची निजामशाही होती, विजापूरची आदिलशाही होती, गोवळकोंड्याची कुतुबशाही होती आणि उत्तरेला मोगलांचा प्रभाव वाढतच चालला होता. पण यात एक मोठा विरोधाभास आहे, जो आपल्याला त्या काळातल्या माहितीतून स्पष्टपणे दिसतो. तो म्हणजे ह्या सगळ्या ज्या सुलतानी सत्ता होत्या ना, त्यांच्या प्रशासनामध्ये आणि सैन्यामध्ये महत्त्वाच्या पदांवर कोण होते? तर आपले मराठे सरदार. सैनिक, सेनापती, जहागीरदार म्हणून मोठमोठ्या जबाबदाऱ्या सांभाळत होते. कारभार चालवणारे बरेचसे मराठेच होते. आता गंमत बघा, किंवा दुर्दैव म्हणा, हेच मराठे सरदार एकमेकांविरुद्ध लढण्यात गुंतलेले असायचे. म्हणजे समजा दोन शाह्यांमध्ये युद्ध झालं, निजामशाही आणि आदिलशाहीमध्ये, तर दोन्ही बाजूनी लढणारे आणि मरणारे कोण? तर मराठेच. मराठे शूर होते, पराक्रमी होते, त्यात काही वादच नाही. त्यामुळे त्यांना कुठल्या ना कुठल्या सुलतानाच्या दरबारी सहज नोकरी मिळायची, जहागिरी मिळायची. पण हे सुलतान काय करायचे? ते त्यांना सत्ता, पैसा, जहागिरी आणि मान सन्मान म्हणजे पदव्या, वतनं याचा आमिष दाखवायचे आणि त्यांना एकमेकांविरुद्ध लढायला लावायचे. यात फक्त आणि फक्त सुलतानांचाच फायदा होता. आपल्याच लोकांचं नुकसान होतंय, आपण आपापसात लढून आपलीच ताकद कमी करतोय, हे त्यांच्या लक्षातच येत नव्हतं. किंवा येऊनही काही उपयोग नव्हता म्हणा. एक प्रकारची नोकरशाही वृत्ती, म्हणजे कोणाच्या तरी दरबारात चाकरी करण्यातच धन्यता मानण्याची सवय लागली होती असं दिसतं.
ह्या अंतर्गत कलहाचं, ह्या दुईचं एक अगदी बोलकं उदाहरण म्हणजे निजामशहाच्या दरबारात घडलेली एक घटना. झालं असं की एकदा दरबार संपला आणि सगळे सरदार आपापल्या घरी जायला निघाले. त्याचवेळी खंडाळगळे नावाचे एक सरदार होते. त्यांचा हत्ती अचानक पिसाळला, बिथरला तो आणि मग तो लोकांना तुडवत चिरडत सुटला. सगळीकडे धावपळ उडाली. त्याला आवरायची कोणाची हिंमत होईना. तेव्हा लखुजी जाधवराव होते, त्यांचे पुत्र म्हणजे जिजाऊंचे बंधू दत्ताजी जाधवराव. त्यांनी पुढे येऊन त्या हत्तीला रोखण्याचा प्रयत्न केला. पण त्याच वेळेला शहाजीराजांचे चुलत भाऊ होते संभाजी भोसले. ते म्हणाले की अहो, हत्तीला मारू नका, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करा. पण दत्ताजींनी काही ऐकलं नाही. राग आला होता त्यांना. त्यांनी हत्तीची सोंडच कापून काढली आणि एवढ्यावरच थांबले नाही, तर उलट संभाजी भोसले यांच्यावरच हल्ला केला. आणि इथेच इथेच वादाची ठिणगी पडली. दोन्ही सरदारांचे लोक, त्यांचे समर्थक एकमेकांना भिडले. मोठी लढाई जुंपली तिथेच दरबाराबाहेर. आणि या भीषण हाणामारीत काय झालं, तर संभाजी भोसले यांच्या हातून दत्ताजी जाधवराव मारले गेले. आता ही बातमी जेव्हा दत्ताजींचे वडील लखुजी जाधवराव यांना कळली, ते तर प्रचंड संतापले. ते परत फिरले आणि त्यांनी काय केलं, त्यांनी थेट आपले जावई म्हणजे शहाजी महाराज त्यांच्यावर वार केला. सुदैवाने शहाजीराजे जखमी झाले पण वाचले. पण लखुजी इथेच थांबले नाहीत. त्यांनी पुढे जाऊन संभाजी भोसले यांना शोधून त्यांच्यावर तलवारीचा घाव घालून त्यांना ठार केलं. म्हणजे विचार करा, एका हत्तीवरून सुरू झालेला वाद कुठे जाऊन पोचला. दोन प्रमुख मराठा सरदारांचा मृत्यू झाला आणि भविष्यातले छत्रपती ज्यांच्या पोटी जन्माला येणार होते ते शहाजीराजे जखमी झाले. ही घटना काय दाखवते आपल्याला? हे फक्त एका घटनेपुरतं मर्यादित नव्हतं. हे चित्र होतं त्या काळातल्या मराठ्यांमधील खोलवर रुजलेल्या अंतर्गत दुहीचं, सूड भावनेचं आणि एकजुटीच्या प्रचंड अभावाचं. आणि याचा थेट फायदा कोणाला मिळत होता, तर निजामशाहीसारख्या सुलतानी सत्तांना. कारण मराठ्यांची जी ताकद होती, जी शक्ती होती, ती अशी आपापसातल्या लढण्यातच वाया जात होती. थोडक्यात काय, तर शिवजन्मपूर्व काळामध्ये मराठ्यांमध्ये एकी अजिबात नव्हती. ते पराक्रमी होते, शूर होते, पण त्यांची शक्ती स्वतःच्याच लोकांसाठी घातक ठरत होती. ते परकीय सत्ताधीशांच्या फायद्यासाठी राबत होते, त्यांच्यासाठी लढत होते आणि मरत होते. आणि याच अशा अस्थिर, विखुरलेल्या आणि अंतर्गत कलहाने पोखरलेल्या परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांना एका स्वतंत्र आणि सार्वभौम राज्याची म्हणजे स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवायची होती. आता जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की ही जी परकीयांची चाकरी करण्याची मानसिकता होती, हे जे आपापसातलं वैर होतं, ज्याने पिढ्यानपिढ्या मराठ्यांचंच नुकसान केलं, त्यातून बाहेर पडण्यासाठी नक्की काय गरजेचं होतं? याच पार्श्वभूमीवर जेव्हा आपण शिवाजी महाराजांनी पुढे जी एकी साधली आणि स्वराज्याची कल्पना रुजवली, त्याचं खरं महत्त्व आपल्याला अधिक स्पष्टपणे जाणवतं.